कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी ग्राम कृषी विकास समितीने प्रकल्पासाठी नियोजनातून आराखडा तयार करावा असं म्हटलंय. संजीवनी प्रकल्पासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी गाव पातळीवर ग्राम कृषी विकास समितीनं सूक्ष्म नियोजनातून आराखडा तयार करावा असं प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केलंय. आज सिन्नर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिर येथे आयोजित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दुसरा कार्यशाळा व आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवाजी आमले, तहसीलदार सुरेंद्र देशमुख, गटविकास अधिकारी अशोक भवारी, आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, नाशिक उपविभागीय कृषी अधिकारी रवींद्र वाघ, निफाड उपविभागीय कृषी अधिकारी जयंत गायकवाड, पाणी फाउंडेशनचे राजेश हिवरे यांच्यासह अधिकारी व पोकरा योजनेतील समाविष्ट असलेले गावांचे सरपंच व ग्रामसेवक उपस्थित होते. कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यावेळी म्हणाले की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 साठी जागतिक बँकेने निकषांनुसार विकासावर आधारित गावांची निवड केली असून या सुवर्ण संधीचा गावांनी फायदा करून घेतला पाहिजे. ग्रामस्थांनी त्यांची शेती चांगल्या प्रकारे कशी विकसित होईल यासाठी एकत्र येऊन लोकसहभागातून हा प्रकल्प यशस्वी करवायचा आहे. हवामान बदलास जुळवून घेण्यासाठी शेतकऱ्यांना सक्षम करणे व त्यासाठी आधुनिक तंत्राचा अवलंब करून संसाधनांचा कार्यक्षम वापर करणे, पाण्याच्या कार्यक्षमतेने वापर वाढवण्यासाठी उपाययोजना करणे तसेच कृषी मालाची मूल्य साखळी वाढविणे हा योजनेचा उद्देश आहे. शेतकरी सक्षमीकरणासह येणाऱ्या काळात शेतमालाची विक्री व्यवस्था सुद्धा मजबूत करण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. राज्यात पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून झालेलं काम उल्लेखनीय असून लोकसहभागातून या प्रकल्पास निश्चित गती मिळणार आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी डिजिटल फ्लेक्स व होर्डिंगच्या माध्यमातून प्रचार व प्रसिद्धी करण्यात यावी अशा सूचनाही कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहे. यावेळी कृषी अधिकारी श्री नाठे यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दुसरा अंतर्गत झालेल्या कामांचा आढावा सादर केला. पाणी फाउंडेशनचे श्री चेतन हिवरे, त्यानंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री आमले व तालुका यांनी मनोगत व्यक्त केले. सिन्नर तालुक्यातील पाणी पुरवठा योजनांचा कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी आढावा घेतलाय. सिन्नर तालुक्यातील सर्व पाणी पुरवठा योजनांचा कोकाटेंनी आढावा घेऊन यावेळी गट विकास अधिकारी अशोक भवारी, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता श्री बनसोडे, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग सिन्नरचे कार्यकारी अभियंता गंगाधर नवंडगे, कार्यकारी अभियंता मुकेश धकाते, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता सचिन गोमासे, उपअभियंता अंकित जाधव इत्यादी उपस्थित होते. उपअभियंता श्री जाधव यांनी एकूण 80 पाणी पुरवठा योजनांपैकी पूर्ण झालेल्या योजना आणि प्रगतीत असलेल्या योजना, सुरू असलेल्या व बंद असलेल्या योजनांचा आढावा सादर केला.
कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी उपस्थित असलेले सरपंच व ग्रामसेवक यांच्याशी संवाद साधून त्यांना पाणी पुरवठा योजनांबाबत असलेल्या अडचणी जाणून घेतल्या व त्या सोडवण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले.